Star प्रवाहावरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच 20 मेला आपण पाहणार आहोत की पार्थ काव्याला समजावत असतो, काव्या डिवोर्सऐवजी तुम्ही एक पाऊल पुढे या, कारण आई नेहमी म्हणते lagnanantar hoilach prem, पण असं झालं नाही ना तर काव्या मी तुम्हाला स्वतः डिवोर्स देईल. तर इकडे पिहू आणि दीदी घरातील सगळ्या गोष्टी घडतायत यावरून बोलत असतात. काव्या पार्थ दादाशी कसंही वागते, सतत त्याच्यावर ओरडत बोलत असते, याबद्दल या दोघींचं बोलणं सुरू असतं. पण पिहूला मात्र काव्या आणि जीवा या दोघांच्या प्रेमाबद्दल ठाऊक असतं, त्यामुळे काव्याच्या वागण्यामागचं कारण तिला माहिती असतं. तर इकडे रम्या आणि वसुआत्या मात्र खुश असतात. नंदिनीने काव्यावर हात उगारलेला असतो, त्यामुळे दोघींना खूप आनंद झालाय. रम्या प्लॅन करते की आता काव्याला अजून डिवचायचं आणि नंदिनी आणि काव्यामध्ये फूट पाडायची, ससा कासवाची मैत्री होणार आणि नंदिनीला धडा शिकवणार असं रम्या वसुआत्यांना सांगते. तर इकडे बाहेर नंदिनी विचार करत असते की जीवावर आपण पहिल्यांदा इतका आवाज चढून बोललोय, नातं टिकवायचं नसेल तर मी तुम्हाला डिवोर्स देईल, या नात्यातून मी मोकळं करते असं ती जीवाला म्हणालेली असते. याचाच विचार करत ती बसलेली असताना इतक्यात तिथे पार्थ येतो. तो तिला आईस्क्रीम खायला देतो. नंदिनी रडत असते. पार्थ तिला समजावतो की या सगळ्यात आपली काहीच चूक नाहीये. यानंतर नंदिनी सांगते की मी आज जीवाकडे डिवोर्स मागितलाय. तर पार्थ देखील सांगतो की काव्याने सुद्धा माझ्याकडे डिवोर्स मागितलाय. हे ऐकताच नंदिनी घाबरते. ती म्हणते की डिवोर्स मागितलाय काव्याने, तिला हा पोरखेळ वाटतो का? यावर पार्थ देखील हेच म्हणतो की ही गोष्ट तुम्हाला पण लागू होते. यानंतर पार्थ नंदिनीला समजावतो की आपण काव्या आणि जीवासोबत मैत्री करायची, त्या दोघांना थोडा वेळ जाईल पण आपल्यात प्रेम नक्की होईल. तर इकडे रम्या काव्याकडे येते. काव्याच्या मनात ती नंदिनीविषयी आग ओतायचा प्रयत्न करते. ती म्हणते की काव्या, आज जे काही झालं ते खूप वाईट होतं ग, अशा वेळी मी तुझ्यासोबत असायला हवं होतं. रम्या असं गोड गोड बोलून काव्याच्या मनात तिच्याविषयी सॉफ्ट कॉर्नर तयार करते. त्यामुळे आता मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की काल रात्री आपण नंदिनीला खूप दुखावलं असा विचार करत जीवा बसलेला असतो. तर इकडे दुसरीकडे नंदिनी काव्याला समजवायला तिच्या खोलीत जाते. इतक्यात काव्याच्या खोलीतून रम्या बाहेर येते. नंदिनी काव्याजवळ जाताच ती तिच्या तोंडावर दार बंद करते. त्यामुळे आता मालिकेत रम्याचा प्लॅन सक्सेसफुल होऊन नंदिनी आणि काव्यामध्ये फूट पडताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. मालिकेतील हा ट्विस्ट तुम्हाला आवडला का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.